तर आज आम्ही जाणार आहोत बकासुरला बघायला. मित्रांनो, नंदी बैल, नंदी बैल. हा बघा मित्रांनो, चिकी काढतोय. याचं नाव सांगा. ते. तर हॅलो लेडीज अँड जेंटलमॅन, तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठमोठा युट्यूब चॅनल Adarsh Harekar vlogsमध्ये. तर मित्रांनो, आज आमच्या कोकणात बकासुर येणार आहे. तर चिपळूणमध्ये कृषी महोत्सव आहे. अ, Vashishthi Derryच्या मालकांनी ते कृषी प्रदर्शन ठेवलं आहे. तिथे दरवर्षी बैल येतात पाहुणे म्हणून. तर आज बकासुर येणार आहे. पाच दिवस कृषी प्रदर्शन आहे, पाच दिवस वेगवेगळे बैल येणार आहेत. आणि आजची खास गोष्ट हीच की गे- आम्ही आपल्या ब्लॉग ब्लॉगिंगची सुरुवात कृषी प्रदर्शनापासूनच केली होती आणि हीच ती तारीख आहे. पाच तारखेलाच व्हिडिओ केली होती, पण व्हिडिओ थोडी लेट टाकली होती मी. तर आज आपल्या ब्लॉग ब्लॉगिंगला सुद्धा वर्ष होईल. आणि चला बघूया, बकासुरला बघायला जाऊया. हे बघा, आपली गाडी रेडी आहे. आता आम्ही कामटे घाटात कामटे घाटात आहोत. आता आम्ही कामटे घाटात आहोत. तर चला गाडी काढूया आणि आपण निघूया. आणि आपल्यासोबत बंटी आहे. बंटी bakasur premi आहे. बंटी लाजतोय. तर फायनली मित्रांनो, आम्ही पोहोचलो इथं. आता तुम्हाला येथील दुकानं वगैरे दाखवतो. थोडी झाडं वगैरे प्रदर्शनासाठी लावले नाहीत, रो वाईज सगळे दाखवणार आहेत. तर तुम्हाला दाखवूया लगेच. मग आतमध्ये तिकडं साहिल सूर्यला ही गाडी आवडते. आपली गाडी बघ, नवीन मॉडेल.
नगरसेविका, तसेच या कार्यक्रमाला उपस्थित सर्व शेतकरी बंधू, सर्व माझे मार्गदर्शक, सर्व माझे गुरुचार्य, की सुमारे पाच दिवसामध्ये सात ते आठ लाख लोक या कार्यक्रमाचा शुभेच्छा देतो. खूप उशीर झाला आणि.
इकडे कप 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 कप. हे बघा मित्रांनो, जुन्या काळातील एक घराचा नमुना दाखवला इथे. मातीच्या मातीच्या मापापासूनच घर घर बनवलेलं आहे. खिडक्या देखील लाकडाच्या आहेत.
या या पुढे या. चला, झालं त्यांनी या.
मित्रांनो, हे घर काय आमच्यासाठी नवीन नाही आहे. It's kind of कोकणातील टिपिकल घर अशीच असतात जास्त करून. आमच्या वडीत देखील एक दोन घर आहेत तशी. हा बघा मित्रांनो, चिकी काढतोय. याचं नाव सांगा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
मित्रांनो, उंट बघा, उंट काय
पुढाकार घेऊन
गेल्या वर्षी मी घोड्यांचा फोटो काढला होता रे.
असलेले सन्माननीय माजी आमदार डॉक्टर विनय नातू, माननीय भाजपा नेते आणि सन्माननीय प्रशांत यादव यांनी हे कृषी व पशुधन
जरा बकासुर बघा.
प्रदर्शन आयोजित केलं आहे दोन हजार सव्वीस.
आणि हे प्रदर्शन
काय आहे? गिर. मित्रांनो, हा गिर जातीचा बैल आहे, गाय आहे, गाय आहे, गिर जातीची गाय आहे.
फार माणूस ते या कोकणी माणसासाठी योगदान देत आहेत.
आणि अजून इकडे पण घोडे आहेत.
कोकण मागे काय एवढं निसर्ग
मित्रांनो, मगाच्या घोड्यांच्या कम्पॅरिझन मध्ये हे घोडे खूप मोठे आहेत हाईटने. घोडे मोठे हे. मित्रांनो, घोड्याच्या पायाच्या नक्या बघा खालच्या.
औषधी वनस्पती आहे.
म्हणजे येड आहेत. बोकेश, हे बोकेश आणि हा सरडेश, बोकेश आणि सरडेश.
पण असं म्हणत नाही. मग या व्यवसायात
मित्रांनो, नंदी बैल, नंदी बैल.
फेरीवाला आहे का प्रकरणात फेरीवर मात कशी करावी याचा मार्ग
चंद्रजी चपटे, प्रशांतजी वासे, अविनाश पुणेकर याचबरोबर सर्व वाशी परिवारातील असणारे सदस्य या कृषी महोत्सव दोन हजार सव्वीस मध्ये उपस्थित आहेत. अनेक लोक या कृषी महोत्सव दोन हजार सव्वीस मध्ये उपस्थित आहेत. हॅलो.
Hello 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 hello.
या ठिकाणी मानवंदना दिली जाते ती आपल्या बकासूर.
काय? ए सरपंच,
आगे संदीप.